संतती प्राप्तीच्या नवसाला पावणारी अशी ख्याती असणाऱ्या तुरंबव येथील शारदा देवीचे हे मंदिर तुम्ही पाहिले आहे का? आम्ही निघालोय सावर्डे नजीक असणाऱ्या वहाळ फाट्याने तुरंबवकडे. संतती प्राप्तीच्या नवसाला पावते म्हणून देवीच्या नवरात्र उत्सवाला महाराष्ट्रातून भाविक उपस्थित राहतात. मंदिराच्या स्थापत्यशैलीवर थोडाफार राजस्थानी प्रभाव दिसून येतो. मंदिरात नक्षीकाम केले आहे. मध्यभागी चौथरा असून त्यावर देवी शारदा, मानाई, वरदायिनी आणि चंडिका यांची प्रतिष्ठापना केली आहे. इथला नवरात्रोत्सव दैदिप्यमान असून देवीचा जागर म्हणून चाखडी नृत्य, दिंडी, भजन, कीर्तन, दीपारत्या नृत्य, गौराईचा नवस अशा कित्येक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. डोंगरांच्या कुशीत आणि गर्द वनराईत असणाऱ्या या मंदिराला नक्की भेट द्या.